तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे एस के क्रिएशन. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन या ॲपमधून एडिट केलेला एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्याच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो ह्या व्हिडिओ जे मटेरियल मिळणार आहे म्हणजे आपले शेक इफेक्ट, बिटमार्क सॉन्ग आणि मटेरियल, हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. जर मित्रांनो आपल्या मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती पण नक्की बघून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
रोज बहाणे नवे शोध येऊनही चुकते.
You're a superhero.
तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर तुम्हाला ते सिम्पली काय करायचं, अलाइट मोशन जे आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला मित्रांनो जे ओपन केल्याच्या नंतर काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. खाली तुम्हाला मित्रांनो प्लसच्या साईडला एक न्यू प्रोजेक्ट दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला मी शेक इफेक्ट आणि बिटमार्क सॉन्ग जे दिलेले आहेत ते इनपुट करून घ्यायचे आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो दोन्ही पण जे आहेत एकदम मिक्स करून दिलं होतं, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेपरेट सेपरेट दिलेले आहेत. तिथं काय करून घ्यायचं आहे, सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग जे आहे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर ग्रुप वन हा जो मला खाली तळामध्ये ग्रुप दिसत आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. परंतु त्याच्या आधी क्लिक करण्याच्या आधी सॉन्गच्या वरती एक फोटो आहे त्यावर तुम्ही त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे त्या फोटोवरती आणि इथं कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. आता इमेजवरती क्लिक करून द्यायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा जो काही फोटो असेल तो तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी एस पी वनचे जे फोटो आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत, बघू शकता ते एस पी क्रिएशनचा फोटो ॲड करून घेतो. अशा प्रकारे ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. परत ग्रुप वन हा जो ग्रुप आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, थोडंसं टॅप करायचं आहे. परत एअर सी मी वन हा जो तुम्हाला राऊंड दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. तर बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे. तर स्ट्रोकवरती क्लिक करून तुम्हाला ह्या ह्याला मित्रांनो जो कलर जे द्यायचा असेल तुम्ही तुमच्या हिशोबाने कलर द्यायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत ग्रुप अँड मास्क वनवरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो इथं बघू शकता एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत इमेजवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्ममध्ये जावा. परत इमेजवरती क्लिक करून द्या मित्रांनो, पुढचा जो काही इमेज असतो अशा प्रकारे ॲड करून घ्या आणि ते व्यवस्थित मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्ही व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून घ्या, बघू शकता. आणि थोडंसं बॅक यायचं आहे.
तर मित्रांनो अशा वेळी जे सर्व प्रकारे व्यवस्थित ॲड करून घ्या. एकदम खतरनाक विषय हा आपला व्हिडिओ जो आहे तो होणारच आहे. त्यानंतर सर्व फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर खाली तुम्हाला एक टेक्स्ट दिसत आहे ग्रुप टू, हा जो तुम्हाला ग्रुप दिलेला आहे त्यावरती सुरुवातीला जे पूर्णपणे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे मित्रांनो, एस के क्रिएशन ते दिलेलं आहे ते तुम्हाला क्लिक करून तुमचं जे काय लोगोचं म्हणजे किंवा तुम्ही एडिटिंग करणार त्याचं नाव किंवा तुमचं नाव किंवा तुमच्या चॅनलचं नाव हे तुम्ही टाकून घ्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. थोडेसे बॅक घ्यायचं आहे, रोज बहाणे नवे ह्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे ते एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे, वरती बाण जो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून ते व्हिज्युअल फॉन्ट करायचं आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये कोणताही फोटो ॲड करून थोडंसं बॅक यायचं आहे. कलर जर मित्रांनो बदल बदलायचा असेल तर इथं कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला कोणता कलर पाहिजे असेल तुम्ही ॲड करून थोडंसं बॅक यायचं आहे. अशा प्रकारे बॅक आल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला थोडंसं परत बॅक यायचं आहे. बघू शकता तिथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर एक नंबरला जो म्हणजे खाली तळामध्ये रोज बहाणे नव्हे हा जो टेक्स्ट आहे तुम्हाला त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तर बघू शकता अशा वेळी क्लिक करायचं, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून त्याला हा जो इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि थोडंसं बॅक येऊन आपल्या बिटमार्कमध्ये परत यायचं आहे. बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर ग्रुप टू ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. रोज बहाणे नव्हे ह्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. याला हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे ते व्यवस्थितरित्या तुम्ही जे आहे इफेक्ट व्यवस्थित पेस्ट करून घ्या. आत ग्रुपमध्ये जायचं आहे मित्रांनो आणि ह्याला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी जे आहे ते इफेक्ट व्यवस्थित फास्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता एकदम खतरनाक विषय हार्ड प्रकारे व्हिडिओ होणारच आहे. तसेच व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि लास्टचा पण जो ग्रुप आहे मित्रांनो त्याला पण मी हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थित पेस्ट करून घेतो. तर बघू शकता इथं सहा नंबरचा ग्रुप आहे मित्रांनो आपला आणि ह्याच्यामध्ये लास्ट आपण फोटोला जो आहे सॉरी व्हिडिओ जो आहे हा इफेक्ट जो आहे पेस्ट करून घेतो. तो ऑलरेडी मित्रांनो पेस्ट केलेलाच आहे, तरी जर पेस्ट केला तरी चालेल मित्रांनो. एका कुठल्या ग्रुपला मित्रांनो व्यवस्थित पेस्ट करून दिलेलाच आहे. आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला मित्रांनो तेरा पॉईंट सोळा सेकंद जवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता तुमचं जे काय फोटो असते ते फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. वरती तीन डॉट दिसत आहेत त्यावर तुम्हाला क्लिक करून फिल्म कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परंतु एक एक करून अशा प्रकारे सर्व फोटोचे व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. एकदम खतरनाक व्हिडिओ होणारच आहे. तसं व्हिडिओ लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता हा पण लास्टला आपण फोटो जो आहे ॲड करून घेऊ. तर एस पी क्रिएशन यांच्यावरती मित्रांनो आपला एडिटिंग जे आहे बॉस स्पेशल इथून पुढे होणार. तसं व्हिडिओला अजून एक लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. हा जो तुम्हाला एक इमेज दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या परत बिटमार्कमध्ये यायचं आहे. बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये जेवढे मित्रांनो आपले व्हिडिओ आहेत सॉरी फोटो आहे त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट जे पेस्ट करून घ्यायचे तीन फोटो आहेत मित्रांनो.
त्यानंतर तुम्हाला काय यायचं तेरा पॉईंट सोळा सेकंद जवळ प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. तुम्हाला एक दोन ओव्हरले एक व्हिडिओ दिलेला आहे दोन सेकंदाचा, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढच्या बीट जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. तर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं, लाईटमध्ये क्लिक करून तर स्क्रीन करून घ्यायचं आहे. इथं मित्रांनो लेअरचं ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. पुढच्या बीट जवळ आहे अशा प्रकारे मित्रांनो पेस्ट जे आहे करून घ्यायचं आहे. त्यांना पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल लोगो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तर बघू शकता अशा फुल स्क्रीनवरती ॲड करून घ्यायचं आहे. मोबाईल ट्रान्सफर जाऊन थोडासा लांब करून तुम्हाला जिथं हवा आहे तुम्ही मित्रांनो व्यवस्थित अशा वेळी सेट करून घ्या. वरती सेटिंग्स आलं शेअरचं आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर आता मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.